दिसते ना मैत्रिणींनो रवाळ दाणेदार आपली कुल्फी विकत्रीच्या कुल्फीसारखी. जर तुम्हाला ही कुल्फी कशी करायची पाहिजे असेल तर चला तर मग माझा व्हिडिओ पहा. नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजणी? तर उन्हाळे दिवस सुरू आहेत, म्हणलं आपल्या चॅनलवर आपण आणखीन एक ही आईस्क्रीमची कुल्फीची कशाचीच रेसिपी टाकली नाही, तर आज आपण करूया कुल्फी घरच्या साहित्यात आणि सोप्या पद्धतीने, एकदम सोप्यातल्या सोप्या पद्धतीत आज आपण आईस्क्रीम करणार आहोत. तर मग त्यासाठी मी काय केलं आहे, इथे ना मी हे 4 ब्रेड घेतलेत आणि 2 विलायची, 4-5 बदाम, एक अर्धी वाटी साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, गोड कसं आवडते कसं नाही. माझ्या मुलाला गोड गोड खूप आवडतं म्हणून मी जरा साखर जास्त घेते. तुम्ही पाव वाटी घेतली तरी चालेल 4 ब्रेडला, कारण ब्रेड मूळचा अंगचा ब्रेडमध्ये पण थोडी गोडवा असतो. आणि ही ना माझ्याकडे फ्रेश क्रीम नाही म्हणून मी ही दुधावरली साय घेतली आणि असं रिचनेस यावा आपल्या कुल्फीला म्हणून. आणि एक वाटी दूध, दूध आपण आणखीन पण घेऊ शकतो ह्या ब्रेडच्या थिकनेसवर, कसे किती थिक होती त्याच्यावर. जर आणखीन लागलं जास्त घट्ट झालं तर आणखीन आपण दूध घेऊ शकतो, पण माझ्या अंदाजे एवढा बस होईल, कारण ब्रेडच्या स्लाईसवर असतं ना त्याच्या जाडीवर ह्याच्यावर प्रत्येक वेळेस ब्रेड जरा मोठा असतो, ह्या वेळेसचा ब्रेड छोटा आहे म्हणून मला वाटते एवढा बस होईल. तर मी आता सुरुवातीला काय करणार आहे, मी 2 मिक्सरचे जार घेतले. हे एका जारमध्ये ना मी अगोदर ही साखर आहे ना मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. आता या आधी त्यात विलायची पण मी याच्यातच टाकते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते हे बारीक केल्यानंतर. तर तुम्ही पाहू शकता मी साखर आणि विलायची बारीक केली. आता साखर बारीक केल्यानंतर बदाम टाकणार आहे मी. आधी जर टाकले तर आपल्या बदामाची खूप बारीक पेस्ट झाली असती ना. आता जर एक एकदम असं प्लस पॉईंटवर चालू बंद चालू बंद करून बटन केलं ना, मग हे जे ओबडधोबड बदामाचे तुकडे राहतील, मग ते असं कुल्फी खाताना त्याचे तुकडे आले पाहिजे, म्हणून मी साखर बारीक केल्यानंतर बदाम टाकणार आहे. तर आम्ही बदाम टाकून बारीक केलं, असे मोठे मोठे तुकडे बदामाचे राहून द्यायचे, म्हणजे दाताखाली आले की छान लागतात. आता हे मी थोड्या वेळ ना साखर, बदाम आणि विलायची एका साईडला ठेवून देते. आणि आता ना आपण हे मोठं मिक्सरचं जार घेऊ, त्याच्यात ना आपले हे जे ब्रेडचे साईज आहेत ना त्याचे आपण तुकडे करून टाकू. आपण टाकण्यापेक्षा ना मी ना त्याच्याशी तुकडे करू करू टाकते, म्हणजे ते लवकर बारीक होतील. आणि ह्याच्यातच दूध पण टाकते, म्हणजे एकदमच मिक्स पण चांगलं होईल. दूध आणि आपल्या ब्रेडचे स्लाइस हे टाकून ना मी मिक्सरवर फिरवून घेते. असे मोठं राहिलं पाहिजे, म्हणजे आपली कुल्फी दाणेदारच असते ना, मग ते तसं दाणेदार असं दिसलं पाहिजे ते, म्हणून असं जास्त पण आपलं पेस्ट बारीक करायची नाही आहे आपल्याला, असं हेच ठेवायचं, जरा दरदरच ठेवायचं ते. आता मी ह्याला टोपण लावून फिरवते आणि दूध पाहते मी, जर आणखीन दूध लागलं तर मी आणखीन टाकणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी ब्रेड आणि दूध असं फिरवून घेतले. आता त्याच्यात ना मी ही साखर, बदाम आणि आपली विलायची पावडर होती ना ते टाकणार आहे. आणि याच्यातच मी आपली जी आपण दुधावरची साय घेतली होती का, आपल्याकडे फ्रेश क्रीम नाही म्हणून मी हे दुधावरली साय पण मी याच्यातच टाकणार आणि हे आणखीन एकदा फिरवून घेणार. तर मी मलई साखर टाकल्यानंतर ना मला बॅटर जरा पातळ वाटायला आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ह्या वेळेचे ब्रेडचे स्लाईस ना माझे जरा छोटे आले, तर त्यामुळे बहुतेक हे मला पातळ वाटायला. गेल्या वेळेस मी केलं ना त्यावेळेस मला तेवढं एक वाटी दूध परफेक्ट झालं, तसं ब्रेडचे स्लाईस मोठ्या होत्या, ह्यावेळेस छोट्या होत्या, म्हणून ना मी जरा पातळ झाले म्हणून आणखीन एक ब्रेडचे स्लाईस त्याच्यात टाकणार आहे. आपली साखर पण भरपूर घेतली आपण, त्याच्यामुळे गोडीचा तर काही प्रश्न येणारच नाही, फक्त जरा घट्ट दिसावं ते बॅटर म्हणून मी त्याच्यात एक ब्रेडचं स्लाईस आणखीन टाकून आणखीन एकदा हे फिरवून घेते.
तर मी ना मैत्रिणीनं तुम्हाला एकच ब्रेडचा स्लाईस टाकलेला दाखवला होता, पण मी ना आता 2 स्लाईस टाकल्या, कारण नंतर एक टाकलेला दाखवलं नाही मी तुम्हाला, कारण ब्रेडच्या स्लाईस छोट्या होत्या ना, त्यामुळे मला ह्यावेळेस 2 ब्रेडच्या स्लाईस लागल्या. मोठ्या स्लाईस असल्या ना तर मग 4 स्लाईस बस होत्यात एक वाटी दुधात. आणि साखरेचं प्रमाण ना हे आमच्या जास्त गोड मुलाला आवडतं म्हणून मी अर्धी वाटी साखर घेतली. तुम्ही पाव वाटी साखर घ्या, जास्त गोड नाही आवडायची. आणि थिकनेस असा पाहिजे. आणि आता ना हे आपलं मिश्रण तयार झाले. आता ना मी ह्याला ना डीप फ्रीजरमध्ये जिथं आपण बर्फ तयार करतो ना तिथं ठेवणार आहे. पण असं त्याच्यावर बर्फाचे असे क्रिस्टल जमा होणे असे थर असे थोडे थोडे, म्हणून ना ह्याचं झाकण फिट्ट बसते, पण तरी पण मी ना ह्याला कॅरी बॅग लावणार आहे. तुमच्याकडे जर ते काय असं पेपर असेल ना ते फिट्ट असतो तो, तर तुम्ही तो बसवा ना, टोपण लावते. नाहीतर एखादा डब्बा जे तुमच्या एकदम झाकण पॅक बसतो तो जरी हे केलं ना तरी जमेल. माझं हे झाकण बसते फिट्ट, पण तरी पण मी ह्याला कॅरी बॅग लावून घेते, का तर ही होणे म्हणून, असं बर्फाचे थर जमा होणे म्हणून. आता ना मी याला रात्रभर फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि उद्या सकाळी तुम्हाला नंतर दाखवते मी. नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्ही पाहिलं रात्री ना मी डीप फ्रीजरमध्ये हा कुल्फीचा डबा ठेवला होता. आता आपण याला पाहूया काढून कसं झालं ते. खूप फिट्ट बसले. तर मी काढते, तुम्ही पाहू शकता आपली कुल्फी छान सेट झाली. पण आता आपल्याला ह्याला हे करण्यासाठी आता ना मी ह्याच्यात आधी आपल्या स्टिक अशा रोवून घेते. माझ्याकडं ना एकसारख्या ना फक्त 3च आहे त्या स्टिक, आणि एक जरा म्हणजे छोटी आहे, पण काही हरकत नाही, आपण ॲडजस्ट करायची आता होममेड आहे म्हणल्यावर. आणि मी ना आता हे असं त्याला साईडनं त्याच्या ना कडा व्यवस्थित निघाव्या म्हणून आपलं नॉर्मल पाणी, जास्त थंड पण नाही कोमट पण नाही, आपलं जे नॉर्मल आपलं टाकीतलं पाणी असतं ना त्या पाण्यात हा डब्बा ना मी 5 मिनिटं ठेवणार आहे, का तर आपले कडेडे व्यवस्थित निघावे म्हणून. असं थोडं 5 मिनिटं ठेवलं ना, तुम्ही पाहू शकला आपल्या डब्याच्या साईडनं पण असा बर्फ तयार झालेला होता. मग ते आता ना आपण नॉर्मल पाण्यात ठेवलं 2 मिनिटं की आपलं कडा कशा मोकळ्या झाल्या त्या. आता ना मी हे साईडला का एक काडी छोटी असल्यामुळे ना असं धरता येणार नाही. थोड्या वेळ आणखीन ठेवतेच पाणी खाली ही झाले की बर्फानी. तर तुम्ही पाहू शकता आपली कुल्फी व्यवस्थित निघाली. आता ना मी ते ठेवते आणि आपण त्याला कट करू. आहा, तुम्ही पाहू शकता किती छान झाली आपली कुल्फी होममेड, घरच्या घरी. विकत्रीची खायची गरजच नाही, का तर विकत्रीची कशी बनवलेली असते कशी नाही, मुलांना द्यायला दररोज दररोज नको वाटते ना आपल्याला. त्यामुळे तुम्ही पाहू शकता अशी दाणेदार झाली का नाही आपली कुल्फी. आणि आपण घरच्या ही छोटा होता ना स्टिक ही आपली, मग त्याच्यामुळे असं हे झाले. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी होममेड कुल्फी? जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण घरी ट्राय करून बघा. सोपे आपल्या साहित्यात एक वाटी दूध, एक पाव वाटी किंवा आवडीनुसार अर्धी वाटी, पाव वाटीच घ्या तुम्ही, अर्धी वाटी साखर, म्हणजे 2 विलायची, 4-5 बदाम आणि माझे छोटे छोटे ब्रेडचे स्लाईस होते म्हणून मला 6 लागले. तुमचे मोठे असते तर तुम्हाला 4मध्ये तुम्ही बस होईल. तर मी ना आता ही टेस्ट करते आणि तुम्ही सांगा कसे झाले. तुम्ही आवडली असेल तुम्हाला तर कमेंटमध्ये सांगा. बाय.